शंकराचार्य न्यास आणि ज्योती स्टोअर्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व्याख्यानमालेत रामोजी फिल्म सिटीत महत्त्वाचे योगदान देत असलेले राजीव जालनापूरकर यांनी शनिवारी विचारपुष्प गुंफले. लेखक तुमच्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत कुर्तकोटी सभागृहात रामोजी फिल्म सिटी, जगातील सर्वात मोठी फिल्म सिटी या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी व्याख्याते राजीव जालनापूरकर यांनी रामोजी फिल्म सिटीची निर्मिती कशी झाली याबाबत माहिती दिली. तसेच पर्यटकांच्या मनोरंजनासाठी रामोजी मूव्ही मॅजिक सारख्या नाविन्यपूर्ण संकल्पना कशा राबवल्या याबद्दल देखील सांगितलं.
अतिशय अवघड विषय आहे. आत्ता विषय आलाय म्हणून तुम्हाला सांगतो की नुकतंच मला अभिमान वाटतो की रामोजी फिल्म सिटीमध्ये पूर्णपणे बाहुबली हा आम्ही फिल्म तयार केली. श्री राजमौली एक अतिशय 35-40 वर्षाचे गृहस्थ या फिल्मचं डायरेक्शन करतात. मी तुम्हाला सांगतो, हा माणूस गेली 5 वर्ष या फिल्म करण्यासाठी अभ्यास करत होता. 5 वर्ष काम करत होते. ही बाहुबली या फिल्म करत असताना त्याचं स्टोरी, त्याचं स्क्रिप्ट आणि त्याच्या लागणारे इफेक्ट्स, असं काही घटना गोष्टीत घडलेलं होतं की तो सेट बनवण्यासाठी आम्हाला जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकांना काम करायला लागलं 6 महिने. हे शूटिंग सुरू झाल्यानंतर असं काही वेळेस घडलं होतं की त्या फिल्मसाठी लागणारे 5000 ज्युनियर आर्टिस्ट, 600 घोडे आणि असंख्य टेक्निकल्स वर्ल्ड वाईड, म्हणजे जॅपनीज, चायनीज, अमेरिकन्स हे सगळे लोक हे फिल्म तयार करण्यासाठी तिथे होते. आणि मला आठवत आहे की तुम्हाला सांगतो की का वेळेचं भान नव्हतं, कष्टाचं भान नव्हतं, पण अत्यंत छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष देऊन ही फिल्म तयार केली. मला असं सांगितलं की या फिल्मला जवळजवळ 200-250 रुपये करोड खर्च झाला आणि 750 करोड रुपये त्याचं इन्कम झालं. पण या पैशापेक्षाही त्याच्या मागे लागणारे कष्ट जे होते हे मी डोळ्यांनी पाहिले. आणि मी तुम्हाला सांगतो की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही भारतीय चित्रपट जगामध्ये झालेला नाहीये असं त्यांनी त्या ठिकाणी केलं. आता मला काल परवा त्यांनी सांगितलं की हा फिल्म चायनामध्ये रिलीज होतीये आणि चायनामध्ये 450 थिएटर्समध्ये गेल्या 100 वर्षामध्ये झालं नाही. मला एक वेगळा अनुभव त्याच्यामध्ये बघायला मिळाला. त्याच्या पूर्वीच्या वेळेस मी पाहत होतो की अगदी बडे मियाँ छोटे मियाँ, दुल्हे राजा, अनारी नंबर 1 किंवा लय भारी किंवा असंख्य चित्रपट करत असताना जे विविध नायक नायिका आणि या लोकांनी असलेले त्याच्यामध्ये कष्ट जे पाहायला मिळाले, खरोखरच मी तुम्हाला सांगतो की हा अनुभव वेगळा आहे.
कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर माजी मंत्री विजय नवल पाटील, राजाभाऊ मोगल, आनंद जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वसंत खैरनार यांनी केले तर जयंत खैरनार यांनी आभार प्रदर्शन केलं. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मोरे, नाशिक.